ग्राईप वॉटर अजिबात नाही. कीर्तनात त्या ठिकाणी उगवला खांब जसा कर्दळी गाभा वाढतो तसा तो वाढतो, मोठा होतो. मोठा झाला आणि 5-7 वर्षाचा झाला की त्यानं आपला भाव दाखवायला चालू केला. मोठा कसा झाला? रांगत रंगणी. पण रांगत असताना कसा रांगायचा भाव व्यक्त करतात?
डाव्या गुडघ्याने
रांगता रांगता महाराज त्या ठिकाणी आता का डावा गुडघा ठेवला यालाही शास्त्र आहे. उजवा ठेवला असता पृथ्वी रसातळाला गेली असती. आणि एक हात वर एक म्हणायचे बरं का, आपल्याला कोण भेतू घरची बेन ते म्हणायचे बाबा. त्याच्यामध्ये अंगुली निर्देश काय? आणि पाळण्यामध्ये तो खेळणारा, वाढणारा, रांगणारा हे स्वरूप सगळं बघितलं आणि माझ्या भोलेनाथाला बघण्याची इच्छा झाली.
भगवान शंकरानं सर्प टाकून दिला, जटा मोकळ्या सोडल्या. त्रिशूळ महाराज जोगी रूप धरलं आणि यशोदेच्या अंगणामध्ये आले. त्याला बघितल्या यशोदा मुलगा आत घेऊन गेली. याला जर लहान मुलानं बघितलं माझ्या पोराला महाराज त्या ठिकाणी भील ना, बेशुद्ध पडेल. बघण्याची एक आतुरता. तिथं देवभक्तांचा संगम होणार होता महाराज. एकमेकाचे महाराज एक एकाचे हृदय गोडी साखरेचे, हरिहरा भेद नाही नका करू. दोघांचं हृदय एकच महाराज, भेटण्यासाठी आतुरता. वा, देव बरोबरीचा असताना दिलेलं आलिंगन आणि देव बाळ रूपात असताना दिलेली मांडी, यातला आनंद वेगळा आहे. कळलं? यातला आनंद वेगळा आहे. धन्य झाला महाराज. मांडीवर घेतला भगवान श्रीकृष्णाने, निहाळून बघितलं काय ते स्वरूप. सावळे रुपडी चोरटी चित्ताचे. सुंदर महाराज त्या ठिकाणी किती जरी खोड्या केल्या, कुणीही सांगितलं तरी यशोदेने कधीच खोडी मान्य केली नाही. तिनं म्हणावं कसा आहे तो माझा सगुण आहे. हो, माझा मुलगा असं करणारच नाही. एक दिवस पाण्याला जात असताना मागच निघाला. आई आई मला यायचं आहे. आईनं म्हणावं तिकडे नको बाबा, बागुल बुवा आहे, तिकडे येऊ नकोस. तो ऐकायलाच तयार नाही महाराज. वादळाला धरून पाठीमाग पाठीमाग निघाला. आईला वाटलं हा मागा आला, काटा मोडला, भूत लागलं, एखादा झुटिंग लागला तर. पहिली होती बरं का असली, वड्यातलं, परसातलं, जुन्या वाड्यातलं, इशीतलं, ती पहिली होती. आता माणसं भूतासारखी निघाली. मसान वाट्यात घर घालायला लागली, भूताला राहायला जागाच नाही राहिली, भूतच निघून गेली. माणसंच रानात बॅटऱ्या घेऊन भूतासारखी फिरतायत आता. लाईट कधी येईल कधी जाईल. आणि ती लाईट म्हणजे महाराज मुख्यमंत्रीची सून, तिला कोणी बोलायचं? ती वस्तुस्थिती. त्या काळात भूतही होती आणि ती लागतही होती महाराज. आता मामा नाही, ते राहिलंच नाही आता. सगळे मामाने त्यांचा काटा बसवला बऱ्याच झाला. काय करावं बरं या मुलाला? म्हणले याला उखळालाच बांधते आता. मागा आला तर काय म्हणून उखळाला बांधायला दोरी घेतली महाराज, बांधायला लागली. आता ते उखळाला बांधायचं, ते उखळ काय आपलं होतं आता, फुर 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 मिक्सर राहिलं नाही हो ते. कुठून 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 काय ती महाराज त्या खोबऱ्याचा सुगंध, त्या शेंगदाण्याचा सुगंध भाजलेल्या, आता हिला भाजायची अक्कल नाही आणि त्या मिक्सर मधनं काय नाही, त्याला चवच नाही राहिली. नुसतं वरण त्याल होती, किटल्याच्या किटल्या, किटल्याच्या किटल्या. सवना चोथा महाराज कुठनं बी आवाज निघायला लागला, पचानाच. ही वस्तुस्थितीच आहे. पाकसिद्धी करायला त्याला मळण असावं. पूर्वी पोळ्या करताना आमच्या जुन्या महिला कणकीला महाराज कळलं काय? आताची जरी महाराज पोळी खाल्ली तरी 3 दिवस गाठ पचानाच. आमच्या जुन्या महिला इरकलवाली पोळीला बसली तर ताटात टाकल्याबरोबर महाराज त्या ठिकाणी विरघळून जाईल. ते राहिले नाही आता. आमची आता मॉडेल महाराज आवला चपातीला पोळी म्हणते. काय ती पोळी लहान निघाली. बरं, पुरण राहिलं तर करायचा आट्टाच लागतो ना. जाऊ द्या. मोठं उकळ दारामध्ये होतं राजवाड्याच्या नंदबाबाच्या. आता मला सांगा, तो परमात्मा बांधून घेईल का हो? नाही, दोरी कमी पडायची. सरते शेवटी आई दमली महाराज. काय करावं म्हणले, याला बांधण्यासाठी दोरी पुरत नाही, लांबवली तरी कमीच पडते. शेवटी देवाला वाटलं हिच्या मनधरणी करायला तरी महाराज आपण बांधून घेतलं महाराज. असा बांधला जात नाही बरं, बांधला उकळाला, गाठ दिली आणि एकदाच तिला विश्रांती वाटली, गागर घेऊन ही हाणायला पाहिजे ती महाराज. वाटुळं केलं, कळलं का? काय काय गवळणी कुठलाही जनार्दनी कुठं घुसवला.